Hello everyone, welcome to our channel Learn English Binglish Marathitoon's playlist Basic Maths. आपल्या आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण बरेच गणितातले टॉपिक पाहिलेत. त्यातल्या आपण मूळ संख्या म्हणजे काय आणि मूळ संख्यांच्या स्वरूपात अवयव कसे पाडायचे एखाद्या संख्येचे, जे आपल्याला लसावी मसावीसाठी लागतात, ते आपण पाहिलं आहे. पण आपण प्रत्येक वेळी मूळ संख्या कुठल्या सं कुठल्या मूळ संख्येने भाग जाईल हे कसं कळणार आपल्याला, तर त्यासाठी विभाज्यतेच्या कसोट्या असतात, त्यांना टेस्ट ऑफ डिव्हिजिबिलिटी किंवा रूल्स ऑफ डिव्हिजिबिलिटी म्हणतात. तर ते आज आपण पाहणार आहोत. विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे एखाद्या संख्येला दुसऱ्या संख्येने निःशेष म्हणजे बाकी शून्य राहील असा भाग जातो की नाही ते प्रत्यक्ष भागून न पाहता निर्धारित करण्याची पद्धत होय. Divisibility rules are easy tricks in mathematics that help us check if one number can be divided by another without actually doing long division. जर एखादी संख्या मोठी असेल तर प्रत्यक्ष भागाकाराला वेळ शक वेळ लागू शकतो. तो वेळ वाचवण्यासाठी विभाज्यतेच्या कसोट्या वापरल्या जातात. These rules are made to help us work with large numbers faster and save time, especially when solving math problems. पहिली मूळ संख्या आहे दोन. तर आपण दोनची विभाज्यतेची कसोटी म्हणजे डिव्हिजिबिलिटी बाय नंबर टू हे पाहणार आहोत. सो ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ, शून्य हे अंक येतात त्या संख्येला दोनने निःशेष भाग जातो किंवा ती संख्या दोनने विभाज्य असते. म्हणजेच ज्या संख्या समसंख्या म्हणतो, ज्या संख्येला पूर्ण दोनने भाग जातो त्याला आपण समसंख्या म्हणतो. पण दुसरी युक्ती म्हणजे काय की एकक स्थानी जर दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य ह्यापैकी नंबर असतील तर ह्याचा अर्थ त्या संख्येला दोनने नक्की भाग जाणार. जसं उदाहरण बत्तीस, चौसष्ट, सेहेचाळीस, अठ्ठ्याहत्तर, नव्वद इत्यादी. If the digit if the last digit is zero, two, four, six or eight, the number is divisible by two. For example thirty two, sixty four, forty six, seventy eight, ninety etcetera. तीनची विभाज्यतेची कसोटी, divisibility num by number three. ज्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला तीनने भाग जातो त्या संख्येलाही तीनने निःशेष भाग जातो किंवा ती संख्या तीनने विभाज्य असते. उदाहरणार्थ पाचशे त्र्याहत्तर, फाईव्ह सेवन्टी थ्री. सो आपण ज्या जी संख्या दिली आहे त्यांच्या प्रत्येक अंकाची बेरीज करायची. सो पाच अधिक सात अधिक तीन, सो पाच अधिक सात बारा अधिक तीन पंधरा, आणि पंधराला तीनने भाग जातो म्हणून पाचशे त्र्याहत्तरला सुद्धा तीनने निःशेष भाग जाणार.
Add up all digits. If the total can be divided by three, then number can two. So example is five seventy three. So the digits are five plus seven plus three. So when you add five plus seven plus three, that is fifteen, and fifteen is divisible by three. That's why five seventy-three is also divisible by three. पाचची विभाज्यतेची कसोटी, डिव्हिजिबिलिटी बाय नंबर फाईव्ह. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हे अंक येतात त्या संख्येला पाचने निःशेष भाग जातो किंवा ती संख्या पाचने विभाज्य असते. उदाहरणार्थ पाचशे तीस, चारशे पंच्याण्णव, दोनशे पंधरा, सहाशे सत्तर इत्यादी. If the last digit is zero or a five, it's divisible by five. For example, five thirty, four ninety five, two one five, six seventy etcetera. सातची विभाज्यतेची कसोटी, डिव्हिजिबिलिटी बाय नंबर सेवन. दिलेल्या संख्येतील एकक स्थानाच्या अंकाची दुप्पट करावी. ही दुप्पट उर्वरित अंकातून वजा करावी. तयार झालेल्या संख्येस सातने पूर्ण भाग जात असल्यास दिलेल्या संख्येस देखील सातने पूर्ण भाग जातो. आपण एक उदाहरण बघू. तीनशे पंधरा ही संख्या आपल्याला दिली आहे. तो तीनशे पंधराच्या एकक स्थानी अंक आहे पाच. सो पाचची आपण दुप्पट केली, झाली दहा. आणि तीनशे पंधरामधला उरलेला नंबर आहे एकतीस, कारण तीन एक पाच त्यातला आपण तीन आणि एक एवढाच नंबर घेतला म्हणजे एकतीस. आणि एकतीसमधून आता हे दहा वजा केले म्हणजे उत्तर आलं एकवीस, आणि एकवीसला सातने भाग जातो म्हणून तीनशे पंधराला सातने निःशेष भाग जातो. Double the last digit and subtract it from the rest of the number. If the result can be divided by seven, it works. Uh, for example, the number is three one five, so the last digit is five. We will double it, which will be ten, and uh, out of three one five we will just take three one, that is thirty-one. So thirty-one minus ten, which is equal to twenty-one, and twenty-one is divi- divided by seven, it uh, then uh, there is no remainder. So that means three one five is also divisible by seven. अकराची विभाज्यतेची कसोटी, डिव्हिजिबिलिटी बाय नंबर इलेवन. दिलेल्या संख्येतील समस्थानाच्या अंकांची बेरीज करून व विषमस्थानाच्या अंकांची बेरीज करून त्यांच्यातील फरक काढला असता तो झिरो किंवा अकराच्या पटीत येत असेल तर त्या संख्येला अकराने निःशेष भाग जातो किंवा ती संख्या अकराने विभाज्य असते. उदाहरण बघूया. अठराशे सव्वीस, वन एट टू सिक्स. मग समसंख्येच्या जागी असलेले नंबर कुठले आहेत? एक आणि दोन, म्हणजे ए वन एट टू सिक्समधला एक आणि दोन हा समसंख्येच्या स्थानी असलेले संख्या आहेत आणि आठ आणि सहा ही विषमस्थानी असलेल्या संख्या आहेत. सो एक आणि दोनचं उत्तर आलं तीन, आठ आणि सहाचं उत्तर आलं चौदा.
आणि चौदातनं तीन वजा केले तर येतात अकरा म्हण आणि अकराला अकराने भाग जातो म्हणून वन एट टू सिक्सला अकराने भाग जाईल. दुसरी संख्या आपण बघूया, त्याला अकराने भाग जातो का. चार पंचेचाळीस हजार तीनशे चोवीस, चार पाच तीन दोन चार. तर समस विषमसंख्याच्या स्थानी संख्या कुठल्या आहेत? चार आहे, तीन आणि चार आहे. सो चार अधिक तीन अधिक चार म्हणजे चार आणि चार आठ आणि तीन अकरा. आणि समसंख्येच्या स्थानकावर आहेत पाच आणि दोन. सो पाच आणि दोनचा उत्तर आलं सात. सो अकरातनं सात वजा केले, उरले चार आणि चारला काही अकराने भाग जात नाही म्हणून पंचेचाळीस हजार तीनशे चोवीसला अकराने अकराने विभाज्य नाही आहे. The difference of the aggregate of the even digits and odd digits of the given number should be divisible by eleven for the complete number to be divisible by eleven. For example, one eight two six. So, uh, the numbers uh, at even, even digit numbers are one and two and odd digit numbers are eight and six. So if we add one and two, answer is three, and we add eight and six, answer is fourteen. Now we subtract three from fourteen, so answer comes eleven. So eleven is divisible by eleven, that's why one eight two six is divisible by eleven. Next number is forty-five thousand three twenty-four. So there is four five three two four. So digits four, three and four are at the odd, odd place and five and two are at the even place. So if we add four, three, four, we get eleven, and five plus two is seven. So eleven minus seven, the answer is four, which is not divisible by eleven. That's why forty-five thousand three twenty-four is not divisible by eleven. तेराची विभाज्यतेची कसोटी, डिव्हिजिबिलिटी बाय नंबर थर्टीन. तेराने भाग जाण्यासाठी संख्येच्या शेवटच्या अंकाला चारने गुणा आणि येणाऱ्या उत्तराला बाकीच्या संख्येत मिळवा. जर ही नवीन संख्या तेराने विभाज्य असेल तर मूळ संख्यासुद्धा तेराने विभाज्य असेल. या प्रक्रियेची पुनरावृत्ती तुम्ही आवश्यकतेनुसार करू शकता. उदाहरण आहे दोनशे चौतीस. सो दोनशे चौतीसचा एकक स्थानी किंवा शेवटचा अंक आहे चार, मग चार गुणिले चार आले सोळा आणि उरलेली संख्या तेवीस. सो तेवीस अधिक सोळा एकोणचाळीस. एकोणचाळीसला आपण तेराने भाग पूर्ण भाग जातो म्हणून दोनशे चौतीसला सुद्धा तेराने पूर्ण भाग जाईल. Sum of the product of the last digit with four and number formed by remaining digits should be divisible by thirteen. So example is two thirty-four. Last digit is four. So four into four, sixteen. That we add with uh, twenty-three. So twenty-three plus sixteen is thirty-nine. thirty-nine is divisible by thirteen. That's why two thirty-four is also divisible by thirteen.
सतराची विभाज्यतेची कसोटी, डिव्हिजिबिलिटी बाय नंबर सेवन्टीन. दिलेल्या संख्येच्या शेवटच्या अंकाची पाचपट संख्या उर्वरित संख्येतून वजा करा. जर येणारं उत्तर सतराने विभाज्य असेल तर संपूर्ण संख्या सतराने विभाज्य आहे. उदाहरणार्थ दोनशे एकवीस. सो दोनशे एकवीसच्या एकक स्थानी आहे एक, एक गुणिले पाच पाच, उरलेली संख्या बावीस, बावीस वजा पाच सतरा आणि सतराला सतराने भाग जातो म्हणून दोनशे एकवीस ही संख्या सतराने विभाज्य आहे. Multiplication of the last digit by five and subtracting the resultant product from the remaining digits should result in a number that is a factor of seventeen. For example, two twenty-one. So the last digit is one, one into five, five. twenty-two minus five is seventeen. seventeen is divisible by seventeen. That's why two twenty-one is also divisible by seventeen. एकोणीसची विभाज्यतेची कसोटी, डिव्हिजिबिलिटी बाय नंबर नाईन्टीन. दिलेल्या संख्येतील एकक स्थानाच्या अंकाची दुप्पट करावी. ही दुप्पट उर्वरित संख्येत मिळवा. जर येणारी नवीन संख्या एकोणीसने विभाज्य असेल तर मूळ संख्यासुद्धा एकोणीसने विभाज्य असते. उदाहरणार्थ दी तीनशे बेचाळीस. तीनशे बेचाळीसच्या एकक स्थानी आहे दोन. सो दोन गुणिले दोन चार आणि चौतीस अधिक चार अडतीस. अडतीस ही संख्या एकोणीसने विभाज्य आहे म्हणून तीनशे बेचाळीस ही संख्यासुद्धा एकोणीसने विभाज्य आहे. The sum of the double of the last digit and the number formed by remaining digits should be a multiple of nineteen. For example, three forty-two. So the last digit is two. If we double it, it will become four. And thirty-four plus four is thirty-eight. thirty-eight is divisible by nineteen. That's why three forty-two is also divisible by nineteen. तेवीसची विभाज्यतेची कसोटी, divisibility by number twenty three. दिलेल्या संख्येतील एकक स्थानी संख्येला सातने गुणा आणि तो गुणाकार उरलेल्या संख्येत मिळवावा. नवीन आलेल्या संख्येला जर तेवीसने भाग जात असेल तर दिलेल्या संख्येतील संख्येलाही तेवीसने भाग जातो. उदाहरणार्थ दोनशे सात. सो एकक स्थानी आहे सात, सात गुणिले सात एकोणपन्नास, म्हणजे उरलेली संख्या आहे वीस, वीस अधिक एकोणपन्नास म्हणजे एकोणसाठ, एकोणसाठ नाही सॉरी एकोणसत्तर, आणि एकोणसत्तरला तेवीसने भाग जातो म्हणून दोनशे सात ही संख्या तेवीसने विभाज्य आहे. The sum of the product of the last digit with seven and the rest of the number must be a factor of twenty three. For example, two zero seven. So the last digit is seven. We multiply seven with seven, that is forty-nine. forty-nine plus remaining number twenty, which is sixty-nine. sixty-nine is divisible by twenty-three. That's why, uh, two zero seven is also divisible by twenty-three.
In short summary, divisibility by number two, the last digit is even, that is zero, two, four, six, eight. Uh, divisibility by three, add all the digits together and divide by three. Divisibility by five, the last digit is zero or five. Divisibility by seven, double the last digit, subtract it from the rest of the number and divide by seven. Divisibility by eleven, add all the digits in odd places, all the digits in even places separately, then find the difference and divide by eleven. Divisibility by thirteen, multiply the last digit with four, add to the remaining number and divide by thirteen. Divisibility by uh, seventeen, multiply the last digit with five, subtract it from the remaining digits and divide by seventeen. Divisibility by number nineteen, double the last digit, add it to the remaining number and divide by nineteen. Divisibility by number twenty-three, multiply the last digit with seven, add to the remaining number and divide by twenty-three. थोडक्यात आपल्याला जर कसोटी बघायची असेल तर दोनने भाग जातो आहे का बघण्यासाठी एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ ह्यापैकी नंबर असेल तर दोनने भाग जाणार. तीनने भाग जातो का बघण्यासाठी दिलेल्या सगळ्या अंकांची बेरीज करायची आणि त्याला तीनने भागायचं. पाचने भाग जातो का बघण्यासाठी एकक स्थानी शून्य किंवा पाच असायला पाहिजे. सातने भाग जातो आहे का बघण्यासाठी एकक स्थानी असलेल्या संख्येला दोनने गुणायचं आणि उरलेल्या सं उरलेल्या अंकातून त्या त्यांना वजा करायचं आणि जे काही उत्तर येईल त्याला सातने भागायचं. अकराने भाग जातो का बघण्यासाठी समस्थानी असलेल्या अंकांची बेरीज करायची, विषमस्थानी असलेल्या अंकांची बेरीज करायची आणि त्या दोघांचा फरक काढायचा आणि त्या फरकाला अकराने भागायचं. तेराने भाग जातो आहे का बघण्यासाठी एकक स्थानी असलेल्या संख्येला चारने गुणायचं आणि उरलेल्या अंकामध्ये ह्याला अधिक करायचं आणि तेराने भाग घालवायचा. सतराने भाग जातो का बघण्यासाठी एकक स्थानी असलेल्या संख्येला पाचने गुणायचं आणि उरलेल्या अंकातून ही वजाबाकी उरलेल्या अंकातून हे वजा करायची आणि त्याला सतराने भाग जातो का बघायचा. एकोणीसने भाग जातो का बघण्यासाठी एकक स्थानी असलेल्या शं संख्येचं डबल करायचं, दुप्पट करायची आणि उरलेल्या अंकामध्ये त्याला अधिक करायचं आणि एकोणीसने भागायचं. तेवीसने भाग जातो आहे का बघण्यासाठी एकक स्थानी असलेल्या संख्येला सातने गुणायचं, उरलेल्या अंकांमध्ये त्याला अधिक करायचं आणि तेवीसने भाग जातो का बघायचा.
तर ह्या सगळ्या विभाज्यतेच्या कसोट्या पाठ करून ठेवा, म्हणजे आपल्याला जेव्हा अवयव पाडायचे असतात वि मूळ संख्येच्या स्वरूपात तेव्हा आपल्याला पटकन कळा कळायला मदत होते की कुठल्या संख्येनी त्याला भाग जाऊ शकतो. आणि अशा प्रकारे आपलं गणित स्व म्हणजे सोडवण्याची प क्रिया पण जरा लवकर होते आणि गणित पण चुकत नाही. So thanks for listening. Bye for now. Happy learning.